जिची ऊर्जा आपल्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे घेऊन जाते, अशा मा सरस्वतीच्या पूजनासाठी आज उपस्थित सर्व मान्यवरांना मी आमंत्रित करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे.
मैदानामध्ये अतिशय सुंदर वर्णन केले आहे.
मान्यवर, आदरणीय पालक तथा सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती करते की त्यांनी राष्ट्रगीताकरिता उभे राहायचे आहे.
एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मङ्गलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की
स्वागतम् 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 स्वागतम्.
सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. आ आ आ आ आ आ आ.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या साऱ्यांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. यानंतर आपल्याच क्लासमधील एक मुलगा नृत्य सादर करत आहे.
हो माथे पे बिंदिया, जहाँ पाँव में पायल हाथ में कंगन, जहाँ पाँव में पायल हाथ में कंगन, जहाँ पाँव में पायल हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया. It happens only in India. It happens only in India. जहाँ पाँव में पायल हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया.
प्रियांशचा सत्कार केला जातोय, सन्मान केला जातोय. मान्यवरांच्या हस्ते साई प्रियांशचा त्याच्या मातेसह या ठिकाणी सन्मान केला जातोय. मेडल आणि पॅड. अतिशय गुणवंत विद्यार्थी अधिक चिकाटीने करणार विद्यार्थ्याचा समोर यायचंय.
या ठिकाणी तर्या काशलीवाल हिचं स्वागत तिच्या आई व वडिलांबरोबर सोबत होत आहे. ठिकाणी आर्यन पवन यादव याचं सत्कार याच्या आई सोबत होत आहे. तर प्लीज सर्वांनी टाळ्या वाजवा ना. हिने रेडी राहावे. मनस्वी रमेश चंद्रवंशी हिचे स्वागत तिच्या आईसोबत होत आहे. तर यानंतर अविरा राजकुमार बगाटे हिने यानंतर सं यानंतर शताक्षी श्याम नागर.
लगती, लेकिन यहाँ पे मार्क्स कहाँ कम हुआ तो मुझे अगली बार और ज्यादा पढ़ाई करनी है. अशा विद्यार्थ्यांना आम्ही समोर उभे आहोत, त्याचा आनंद वाटतो. त्या लेकरांचं मनस्वी कौतुक, त्या पालकांचंही कौतुक. अभ्यास कर, प्रत्येक ठिकाणी असा चमकशील याची खात्री आहे आम्हाला.
लक्ष्यवेध कोचिंग क्लासेसचे संचालक MAROTI व्यवहारे सर, म्हणजे डॉक्टर बालाजी जबडे सर यांच्या माध्यमातून आज अबॅकस गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आयोजित केला होता. अबॅकसचे एवढे विद्यार्थी माझ्या आतापर्यंत बॅचमध्ये सगळ्यात टॉपमध्ये आलेले विद्यार्थी आहेत हे एकवीस विद्यार्थी, आणि त्यांचं पालकांचं पण अभिनंदन करतो, कारण का तुम्ही पण लक्ष दिलं असेल खूप घरी. आणि सगळ्या वाचन हा प्रवास आहे, लिखाणा समोर जाण्याचा मार्ग आहे.
शिकण्याचा, समजूनपूर्वक पुढे जाण्याचा.
वाचतोय ना, अर्थ किती समजतो या गोष्टी खरंच खूप पुढच्या असतात, पण मोठ्याने वाचायला जरी लागलं तरी आपलाच आवाज आपल्या कानी येतो. इतरत्रच्या पेक्षा आपलंच परत एकदा ऐकायला येणं समजायला मदत करतं. सरांनी अबॅकसच्या बॅचची सुरुवात लगेच होईल सांगितलंही, पण मी त्यापेक्षा वेगळी आणि चांगली बाब नक्कीच सांगेन. लवकर कळतं. तुम्हाला वाटत असेल त्याला हिंदी यावं, तसं शरीराच्या मम्मी आणि पालकांची तेच बोलणं झालं, सर वो अच्छा हिंदी बोल लेते, कार्टून से मोबाईल से इतना अच्छा हो गया है की हम जब हिंदी पाचवी वाचत नाही आहेत ना त्या भाषेतनं म्हणून. तसंच इंग्रजीचं आहे, इंग्रजी शाळेत शिकतायत अर्थात इंग्रजी वाचतायत का, वेगळं काहीतरी टेक्स्टबुक सोडून. ही रांगोळी साकारताना छोटंसं मूल ते थोडंसं त्रासात अर्जुन असताना देखील त्या इथे आहेत. दुपारपासून त्यांनी ते पूर्ण काम केलं आणि सातत्यानं ते करतायत. MAROTI सर आता हे तर पाहायचंच काम नाही, अगदी पर्वत हातावर उचलून घेऊन जाणारी माणसं आहेत ही नावातच, त्यामुळे ही काही मोठी कार्य त्यांना घेऊन जाणं अशक्य नाहीये. ते सातत्याने हे करतील आणि करतच राहतील.
सर्व सन्माननीय सुज्ञ आणि आदरणीय पालकवर्ग आणि माझ्या गुणी विद्यार्थ्यांनो, आज या सुंदर समारंभासाठी मला या विचारमंचावर उभं राहून तुमच्या कष्टाचं, तुमच्या यशाचं भागीदार होता आलं याचा मला मनस्वी आनंद आहे. बाळांनो, आता सर जबडे सरांनी सांगितल्याप्रमाणे मी मराठी विषय शिकवते. मी फार खोलात जाणार नाही, पण अहो एक सांगते, इंग्रजी विषयी आमच्या मनात आढी नाही हो. इंग्रजी विषयी आमच्या मनात आढी नाही, पण मराठीची गोडी इंग्रजीला नाही. आणि म्हणून मराठी विषय तुम्ही मनामध्ये केवळ आई जितक्या ममतेने करू शकते, प्रसंगी आई झालेले आहेत आणि प्रसंगी मुलांना संस्कार घडवण्यासाठी बाबांचा धाक आवश्यक असतो. त्या धाकाने सुद्धा मुलांना शिकवलं असेल आणि त्याचंच फळ आपल्याला आज आपल्या समोर दिसतंय, ते म्हणजे आमच्या या एकवीसही मुलांचं घवघवीत असं यश. मी जबडे सरांचं अगदी मनापासून अभिनंदन करते. लक्ष्यवेध टीमच्या सर्व शिक्षकांनी, सरांनी म्हटल्याप्रमाणे चार दिवस झाले ते राबत आहेत, सतत कष्ट करत आहेत आणि एका सुंदर अशा सोहळ्याचा अनुभव आपल्याला त्यांच्यामुळे मिळाला. त्यांचेही मी मनापासून आभार मानते. आज दहावीच्या मुलांना इथे निरोप समारंभ देण्यात आला. बाळांनो, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि या उक्तीनुसार तुम्हाला तुमचा अभ्यास जोरदार सुरू ठेवायचा आहे आणि परत एकदा अशाच एका सोहळ्याचं भागीदार आम्हाला होता येईल याची आम्हाला तुम्ही हमी द्यायची आहे तुमच्या अभ्यासातून. बाळांनो, आजचं यश तुम्हाला मिळालं ते तर आहेच, पण आणखीन पुढे जाऊन तुम्हाला विविध क्षेत्रामध्ये विविध परीक्षांमध्ये असंच यश मिळवायचं आहे. तुम्हाला शुभेच्छा देते आणि जाता जाता एवढंच म्हणते, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की बहुत इम्तिहान बाकी है, जिंदगी की उड़ान बाकी है, जिंदगी के इम्तिहान बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमी, अभी पूरा आसमान बाकी है, पूरा आसमान बाकी है.
मला विचारमंचावर माझे विचार व्यक्त करण्यासाठी संधी दिली, वेळ दिला याबद्दल आणि आपण सर्वांनी मला शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनस्वी आभार मानते आणि माझ्या विचारांना पूर्ण विराम देते.
पांचाळ मॅडम, माननीय शिजोळे सर आणि माझे बंधू आणि माझ्या वहिनी आणि या लक्ष्यवेध ट्युशन क्लासेसचे इन्स्टिट्यूटचे संचालक मारुती व्यवहारे सर आणि सगळी टीम, सगळ्यांचं खरंच खूप अभिनंदन. कारण विद्यार्थी घडवणं, जसं आता मॅडमनी आपल्या शब्दातून बोललं की कुंभार जसा आपल्या मातीतून वेगवेगळी भांडी घडवतो, त्याला आकार देतो, खरंच हो आपण यांना घडवताना म्हणजे आपले सगळे कौटुंबिक म्हणा, प्रासंगिक म्हणा, आलेले सगळे ताण त्या लेकरांसमोर आल्यानंतर विसरून जातो आणि त्या लेकरांचे आई वडीलच जणू होऊन त्यांचे सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. ही एवढी एवढीशी चिमुकली बालकं इथे येऊन जेव्हा त्यांचं बक्षीस घेत होते, ट्रॉफी घेत होते, त्यांच्या चेहऱ्यावरचा आणि त्यांच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद खरंच म्हणजे ते शब्दात मांडणं अशक्यच आहे.
तर सर्वप्रथम माझे मित्र व्यवहारे सर यांनी मला इथं बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार. आणि सर सतत कुठल्या ना कुठल्या कामामध्ये म्हणजे कंटिन्यू प्रयत्नशील असतात. आम्ही दोघांनी एकदाच क्लास सुरू केले, तर काही अडचणीमुळे मध्ये कोरोनामध्ये याच्यामध्ये आम्हाला थोडं म्हणजे बॅकफुटवर जावं लागलं. तरी पण आता कोरोनाच्या नंतर सुद्धा आमची सुरुवात जी आहे ती खूप जोमाने आहे. आणि सर जे काम करतात ना ती खूप खूप मेहनतीनं. आज मला माहिती आहे सरांचं सकाळी म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत इव्हन आता दहावीचं जे एक्झाम वगैरे आहे या मुलांचा अभ्यास करून घेणं, इथपासून जे एकदम बारकाईचे गोष्ट असतात क्लासमध्ये पुढे जाण्यासाठी ते खूप चिकाटीने करतात. कारण जवळपास माझा आणि त्यांचा दिवसातून एकदा ते दोनदा फोन असतो की बाबा सर आज काय करतायत, कोणत्या मुलांचं काय करून घेतायत, एवढं कंटिन्युअसली. आणि खरंच सरांनी आज जो प्रोग्राम ठेवला हा प्रोग्राम अतिशय म्हणजे उत्कृष्ट प्रोग्राम म्हणावा लागेल, कारण एवढे लहान लहान मुलं आणि अबॅकसचे जे मुलं आहेत, आता मी आमच्या क्लासचे मुलं दुसरीकडे अबॅकससाठी पाठवतो, तर एवढा छान रिझल्ट आमचा सुद्धा नाहीये. कारण जर बघितला सरांनी आता सांगितलं की एकवीस मुलं आहेत आणि एकवीस पैकी वीस मुलं ए ग्रेड, एकवीस पैकी वीस मुलं जे आहेत ए ग्रेड आहेत, त्याच्यानंतर दहा मुलं जे आहेत ते शंभर पैकी शंभर मार्क्स आहेत. खरंच सर तुमचं करावं तेवढं कौतुक खूप, एवढा चांगला रिझल्ट देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणजे जबडे सरांना मी याच्या पहिले दोन तीन वेळेस भेटलो, त्यांच्या बोलण्यातून वगैरे त्यांचं लक्षात येतं, कारण राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त माणूस एवढ्या छोट्या छोट्या लेकरांना एवढ्या चांगल्या पद्धतीने आणि त्यांची शिक्षणाची पद्धत जी आहे, आता बरेच मी पाहिले त्यांनी काही ऍक्टिव्हिटीज वगैरे कंटिन्युअसली त्यांच्याकडे काही नाही तर काही दुसरे म्हणजे जे की जसं की अबॅकस किट आहे किंवा दुसरे काही साहित्य आहे, त्यातून काय होतं की मुलांना त्यांचे कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी खूप मदत होते. त्या मुलगा अभ्यासात हुशार नसेल किंवा कुठं नसेल तर त्या मुलाला असं म्हणजे तुच्छ समजण्याचा प्रकार सुरू असतो की आई वडिलांना थोडं कसं तरी वेगळंच वाटतं की एखाद्याला मेडल मिळालं, एखाद्याला हे मिळालं, असं काही नसतं. तर कुठल्याच तरी क्षेत्रात तो हिरा चमकणारच असतो. असंच एक वर्गात शिक्षक शिकवत होतो शिकवत होते आणि त्या वर्गामध्ये एक तोतला मुलगा होता, म्हणजे त्याला बोलता येत नव्हतं. आता तोतला म्हणजे एक आपली कमजोरी की आपण समजतो की त्याची कमजोरी आहे, की तो बोबडं बोलतोय ही त्याची कमजोरी आहे. पण काय झालं तर त्या शिक्षकाने प्रत्येकाला विचारलं की आता जसं सर विचारत असतील किंवा मी विचारतो की बाबा तुला काय व्हायचं, तर प्रत्येक जण काहीतरी सांगतं की मला कोणी म्हणतं डॉक्टर व्हायचं, कोणी म्हणतं क्रिकेटर व्हायचं, कोणी काही म्हणतं. तर तो मुलगा काय म्हणला, सर मला मार्केटिंगमध्ये एम बी ए करायचंय. काय म्हणला, मार्के मार्केटिंगमध्ये एम बी ए करायचंय. तो तोत्र तोत्र बोलला. तर मग नंतर काय झालं की तो शिक्षक म्हणला ठीक आहे आपण आप तुमची एक टेस्ट घेऊ. आता बाकी मुलं हसले की बाबा याला बोलताच येत नाही आणि हा मार्केटिंगमध्ये एम बी ए करायचं म्हणतोय. तर मग काय झालं तर त्या शिक्षकांनी त्याला एक रामायणाच्या काही शंभर शंभर प्रत्येक विद्यार्थ्याला प्रती दिल्या आणि शंभर शंभर प्रती दिल्याच्या नंतर सांगितलं की बाबा ह्या शंभर प्रती आहेत ते विकून दाखवा. तर तुम्हाला एक महिन्याचा वेळ असेल तर एक महिन्याचा वेळ दिला. प्रत्येक विद्यार्थी एका महिन्याच्या नंतर वर्गात आला. प्रत्येकाला शिक्षकाने विचारलं की बेटा तू किती प्रती विकल्या, कोणी म्हणतं चार विकल्या, कोणी म्हणते पाच विकल्या, असं सांगत होते. तर तो जे तोतरा मुलगा होता त्याच्याकडे गेले तर त्याला विचारलं बेटा तू किती विकले, तर सर म्हणला मी शंभरला शंभर विकले. तर म्हणजे तू नेमकी मार्केटिंग स्ट्रॅटेजी कुठली वापरली की तू शंभरला शंभर विकले आणि या मुलांनी काहीच विकलं नाही. सर म्हणे मी प्रत्येक दरवाजापाशी जात होतो, दरवाजा वाजवत होतो आणि ते एवढंच म्हणत होतो की हे रामायण आहे, हे रामायण आहे, विकत घेता का वाचून दाखव, विकत घेता का वाचून दाखव, म्हणजे विकत घेता का वाचून दाखव. त्यांनी विचार केला की बाबा हे वाचून वाचून ऐक याचा ऐकण्यापेक्षा विकत घेतलेलीच बरी. तर असं असतं की आता जर विचार जर केला आपण तर आपण ते जे तोत्र बोलणं आहे त्याला काय समजतो आपण कमजोरी, पण त्या मुलाने काय केलं त्याची स्ट्रेंथ बनवली, म्हणजे त्याचं ते एक हे बनवलं. त्याच्यामुळे सगळे मुलं अभ्यासातच हुशार असतील असं नाही, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांना जो जे म्हणजे आवडेल त्याच्यामध्ये वाव द्या. जे आवडतं बाबा एखाद्याला जर क्रिकेट खेळणं आवडतं क्रिकेट खेळू द्या. जर मुलांना जर मोबाईलच्या दूर ठेवायचं असेल तर सर्वप्रथम पालकांनी त्यापासून दूर राहावं, त्यानंतरच मुलं हळूहळू दूर होतील.
चा भार कशाला, आता फुलाचे हार कशाला, आभाराचा भार कशाला, आता फुलाचे हार कशाला, हृदयामध्ये घर बांधूया, अशा घराला दार कशाला, अशा घराला दार कशाला. सन्माननीय व्यासपीठ, विद्यावर्धिनी अबॅकस अकॅडमीचे संचालक श्री लक्ष्मण पांचाळ सर, रॉयल अकॅडमीचे अर्जुन सेजुळे सर, आमचे मार्गदर्शक तथा एक गणिततज्ञ, राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त प्राप्त श्री बालाजी जबडे सर, सौ पांचाळ मॅडम, सौ स्वाती जबडे मॅडम आणि पूजा पब्लिक स्कूल देगलूर येथील मोरे मॅडम, या सर्वांनी वेळेतला वेळ काढून आम्हाला अमूल्य असं मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि इथे जमलेल्या सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे, आमचे मंडप डेकोरेशन, आमचे घरमालक श्री देशमुख सर आणि आमचे फोटोग्राफर उदय भैया, या सर्वांचं मी मनस्वी आभार व्यक्त करतो. आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. वसंतात येतो फुलांना बहार, वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्याच होतात त्यांचा आधार. श्रोत्यांनी उचलला श्रावणाचा भार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि.